दरम्यान याबाबतच्या राजकीय प्रतिक्रिया सुद्धा समोर येऊ लागलेल्या आहेत, त्या सुद्धा पाहूयात.
दादा राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, मी तुम्हाला सांगितलं ना की त्यांचा हे काय त्यांनी अनौपचारिक चौथीमध्ये बोललेले नाहीत, ऑफिशियल बोललेले आहेत. ठीक आहे, त्यांनी त्यांची भावना त्या ठिकाणी व्यक्त केली. दादा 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 is great and will prove.
राजकारणामध्ये थोडं बहुत चुका होत असतात. अजित दादाला उभं त्या सुप्रिया सुळेच्या विरोधात उभं करायचं की नाही करायचं हा त्यांचा वैयक्तिक निर्णय होता आणि म्हणून त्याच्याबद्दल जर त्यांनी आज चुकी कबुली केली असेल किंवा चूक वाटत असेल तर हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे.
ज्येष्ठ नेते आहेत एकतर माझे काका आहेत, काकी आहेत, मी त्यांच्यावर बोलण्या इतका मी मोठा नाहीये, त्याच्यामुळं मला त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही.
अजितदादांचं आता काय जे मत झालं ते त्या अगदी अतिशय जवळून त्या प्रक्रियेमधले साक्षीदार आहेत, सूत्रधार आहेत, त्यामुळे त्याची ती चूक कशी सुधारणार आहेत ते त्याचा त्यांना आता विचार करता येईल. आता इतकं अनुभवी असणाऱ्या माणसांनी, अनेक वेळेला उपमुख्यमंत्री असलेल्या माणसांनी इतकी प्रांजळपणाने स्वतःची चूक मान्य करणं हीच खूप मोठी गोष्ट आहे. त्याबद्दल मी त्यांचं म्हणजे विशेष दखल घेते. पण यापुढे काय करायचं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांनाही सल्ला देण्यासारखी त्यांना आवश्यकता आहे असं मला वाटत नाही आहे.
ज्येष्ठ नेते आहेत एकतर माझे काका आहेत, काकी आहेत, मी त्यांच्यावर बोलण्या इतका मी मोठा नाहीये, त्याच्यामुळं मला त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही.
मुळात ही तीच माणसं आहेत जी काल बाहेर देत होती, ती माणसं काय पद्धतीनं सुप्रियाताईंच्या बद्दल अत्यंत खालच्या पातळीला जाऊन प्रचार करत.
तर अजित पवार यांनी जय महाराष्ट्रावर विशेष मुलाखत दिली. यावेळेस त्यांनी महत्त्वपूर्ण वक्तव्य केलेलं आहे. बारामती लोकसभा निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळे यांच्या विरोधामध्ये सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देणं देणं ही चूक होती असं अजित पवार यांनी म्हटलंय. अजित पवार यांनी जय महाराष्ट्राला विशेष मुलाखत दिली. यावेळेस त्यांनी अनेक प्रश्नांची उत्तरं दिली. त्यामध्ये बारामती लोकसभा निवडणुकीच्या वेळेस बहीण सुप्रिया सुळे यांच्या विरोधात सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देणं ही चूक होती असं वक्तव्य केलंय. जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीचे संपादक प्रसाद काते यांनी ही मुलाखत घेतली होती. यावेळेस अजित पवार यांनी या संदर्भात वक्तव्य केलंय.
दादा एक मोठे नेते आहे महाराष्ट्राचे, उपमुख्यमंत्रीच नव्हे पण आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष पण आहे आणि त्यांनी काही आपली भावना व्यक्त केली, ती त्यांची आंतरिक भावना असेल, त्याच्यावर मला आणखीन काही भाष्य करणं योग्य वाटत नाही. पण खरोखर प्रत्येकांच्या मनामध्ये जे काही एक जे मनात विषय असते आणि खास करून त्यांच्या परिवाराच्या कुटुंबाचा विषय आहे, ते त्यांनी व्यक्त केल्यामुळे मला त्याच्यावर अधिक काय बोलायचं नाही आहे.